नमस्कार, मी जयश्री तोरड. मी आज तुम्हाला सांगणार आहे की लक्ष्मी नेहमी श्रीकृष्णाचे पाय का दाबत बसलेले आहेत विष्णुदेवांचे. हे त्याच्या पाठीमागेही खूप मोठा इतिहास आहे. आपल्या संस्कृतीप्रमाणे स्त्रीधर्म हा पतीची सेवा करणे हा असतोच, पण लक्ष्मीचीही त्याच्यामध्ये कथा आहे. आपले विष्णू जे आहेत ना, विष्णू हे सतत निद्रेमध्ये असतात, म्हणजे झोपलेले असतात. ते पूर्ण ब्रह्मांडाचा डोळे झाकून विचार करत असतात की ब्रह्मांड सृष्टी कशी चालवायची ह्याचा त्यांचा विचार असतो. ते नेहमी सतत निद्रेमध्ये असतात विष्णू, आणि लक्ष्मी त्यांचे पायापाशी असते. मग ती पायापाशी असणे हे सुद्धा एक कारण आहे. ती ह्या कारणाने पायापाशी असते की ज्या वेळेस ही कधीही श्रीकृष्ण आपले विष्णुदेव जे आहेत ते श्रीकृष्ण हेच विष्णूचा अवतार आहे, विष्णू हे श्रीकृष्णाचे अवतार आहे. ज्यावेळेस विष्णूंचे ज्यावेळेस डोळे उघडतील त्यावेळेस विष्णूंना समोर फक्त आणि फक्त मी दिसले पाहिजे पहिल्यांदा. या कारणामुळं लक्ष्मी ही आपले विष्णूचे पाय दाबत त्यांच्या चरणापाशी बसलेली नेहमी असते. आता याच्यामध्ये एक तुम्हाला गोष्ट सांगते मी. दोन मित्र असतात आणि ते मित्र असतात म्हणजे ऋषीच असतात. ते नेहमी म्हणतात की देवाच्या जवळ मी जास्त आहे, देव जास्त माझ्यावर प्रेम करतो. दुसरा ऋषी म्हणतात की नाही, देव माझ्यावर जास्त प्रेम करतात. मग याच्यावर ते दोघंही म्हणतात ठीक आहे, चला आपण देवाला जाऊन विचारून येऊ की तुम्ही कोणावर जास्त प्रेम करताय. ते म्हणतात ठीक. ते गेले स्वर्गलोकी. स्वर्गलोकी गेल्याच्या नंतर नेहमीप्रमाणे विष्णुदेव आपल्या निद्रेमध्ये होते. मग ते म्हणले ठीक आहे, विष्णू जोपर्यंत देव आपले निद्रेतनं बाहेर येत नाहीत तोपर्यंत आपण त्यांची वाट पाहू. ते म्हणले ठीक आहे. मग तो जो एक ऋषी होते ते म्हणाले की मी त्यांच्या मस्तकाजवळ थांबणार आहे, मी त्यांच्या जास्त जवळच आहे, मी त्यांच्या मस्तकाजवळ थांबणार आहे. दुसरे ऋषी म्हणाले ठीक आहे, मी त्यांच्या चरणापाशी थांबतो, मी त्यांची नेहमी चरणाची सेवा करतो, मी नेहमी त्यांच्या चरणापाशी थांबतो. मग म्हणले ठीक आहे. मग दोघं एक त्यांच्या मस्तकापाशी आणि एक त्यांच्या चरणापाशी थांबले. त्यावेळेस पण नंतर नेहमी काय थोड्या काळ उलटून गेल्याच्या नंतर मग आपले विष्णुदेव निद्रेतनं बाहेर आले आणि त्यांनी नेहमीसारखे डोळे उघडले तर समोर दिसले ते जे चरणापाशी ऋषी थांबलेला होता ते दिसले त्यांना. डोक्याजवळ थांबलेले होते ते दिसले नाहीत. याचा अर्थ काय होतो की आपण नेहमी आहे ना देवाच्या चरणापाशी राहायचं. देवाच्या चरणापाशी आपण राहिलो ना म्हणजे कसं देवाचं सतत आपल्यावर लक्ष राहतं.
आणि डोक्यावर आपण काय असं वरती बघत नाही, देवाचं लक्ष वरती नसतं, देवाचं लक्ष फक्त चरणापाशी असतं की आपले भक्त कोण आपल्या चरणापाशी आहेत, ह्याच्यापाशी लक्ष असतं. असं त्या अशा कारणाने मग ते ऋषींनी पाहिलं की मग त्यांच्या लक्षात आलं की मग ते देव म्हणाले की सॉरी, ते ऋषी म्हणाले, देवा तुम्ही कोणावर जास्त भक्ती करताय, कोणावर प्रसन्न जास्त आहे? देव म्हणले, जे माझ्या चरणापाशी असतो मी त्याच्यावर जास्त प्रसन्न असतो. त्यामुळे आपण हे लक्षात घ्यायचं की कधीही आपण देवाच्या डोक्यात जायचं नाही, देवाच्या चरणापाशी राहायचं. जो भक्त नेहमी देवाच्या चरणापाशी असतो, नित्यनियम देवाची सेवा करतो, देवाचं नामस्मरण करतो, देवाची नजर फक्त त्याच्यावर आणि फक्त त्याच्यावर असती. कधी नाही कधी देव त्यांचं नशीब उजळत असतो. त्यामुळं आपण देवाची कास सोडायची नाही, सतत देवाचं चिंतन करायचं. ज्या वेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस नामस्मरण हे सतत करायचं. आणि लक्ष्मी ही पाहिलं ना तुम्ही, लक्ष्मी ही सतत विष्णूंच्या समोर आहे ना, लक्ष्मी डोळ्यासमोर असं विष्णूंच्या, त्यामुळं सतत ती त्यांच्या चरणापाशी असते. नमस्कार.